This is Channels Television's breaking news.
Adishakti Tuljabhavani, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मातीला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्रातल्या मातीला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या संत सोपान काकांच्या पुण्यभूमीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, Republican Party of India Kawade गट यांच्या संयुक्त उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजयजी चंदूकाका जगताप, विजयराव कोलते असतील, अशोकराव टेकावडे असतील, इतर सर्वच मान्यवर, कारण आणखी दोन सभा असल्यामुळे सगळ्यांची नावं घेणार नाही, पण ज्या व्यासपीठावर अजितदादा आहेत तिथं खात्री ही असते नाव घ्यायचं राहून जाईल पण काम हमखास होणार. त्यामुळे सर्व मान्यवर, विशेषतः सासवडच्या भूमीत हे बोलताना, हा विचार मांडताना एक वेगळा आनंद कायम होतो, कारण भक्ती आणि शक्तीचं एक अलौकिक प्रतीक म्हणजे ही माती आहे, ही पुरंदर तालुक्याची माती आहे. पलीकडे जेजुरीचा खंडोबा राहतो आणि ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी काबूल ते बंगाल सल्तनत असलेल्या औरंगजेबाची कबर या दख्खनमध्ये खोदण्याची प्रेरणा दिली, त्या छत्रपती संभाजी राजांचं जन्मस्थळ इथं आहे. म्हणजे एकीकडं पुरंदर, दुसरीकडं जेजुरी, इतकंच नाही तर या मातीला इतिहास लढाईचा, या मातीत लढाऊ बाणा, या मातीत झुंजण्याची प्रवृत्ती आहे. कारण स्वराज्याची पहिली मोठी लढाई झाली, फत्तेखानाचा पराभव झाला, ती खळद बेलसरची लढाई झाली, ज्यामध्ये बाजी काका पासलकरांनी हौतात्म्य पत्करलं. समोरच समाधी बाजी पासलकरांची. आणि या भूमीतल्या लोकांशी जेव्हा बोलतो तेव्हा या माणसांच्या मनगटात रग आहे, या माणसांच्या काळजात धग आहे, ती परिवर्तन करण्याची धग आहे, म्हणून तुमच्याशी बोलतो. मगाशी संजयजी तुमचं भाषण ऐकताना खरोखर ऊर भरून आला होता.
कारण ते भाषण केवळ राजकारणाचं नव्हतं, ते भाषण केवळ काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाचं नव्हतं, ते भाषण तळमळीनं आपल्या भगिनीला मदत करण्यासाठी ठामपणे उभ्या राहिलेल्या भावाचं होतं. आणि ही भावना, ही वृत्ती हे येऱ्या गबाळ्याचं काम नाही. जी व्यक्ती शंभू सृष्टीसाठी स्वमालकीची 16 एकर जमीन देऊ शकते, त्याच मावळ्यामध्ये ही ताकद आहे. आणि जी भूमिका तुम्ही घेतली त्या भूमिकेचं मनापासून कौतुक करतो. आणि जर तुम्ही ही भूमिका घेतली तर आधी लाखावरून 40,000वर जे आलेत वल्गना करणारे त्यांना कोण? अहो चांगला पक्षी असतोय पोपट, असतोय चांगला, जाऊ द्या. पण जे कोणी वल्गना करतायत या वल्गना करणाऱ्यांना आत्तापासून घाम फुटायला सुरुवात झाली पाहिजे की लीड घ्यायची भाषा करत होते सत्तेत असताना, मंत्री पद हातात असताना यांची पीछेहाट केली तर तुम्ही बाजी पासलकरांची समाधी असलेल्या सासवड मधले मावळे आहात. कारण बारामती लोकसभा मतदारसंघासाठी प्रचार करायला येताना अनेकांना प्रश्न पडतो, आता उद्या कदाचित भाषण करतील, होय आजकाल अजून यांना वेळ आहे म्हणून दादा बऱ्याच वेळा शिरूरमध्ये पण येतात भाषण करायला. होय, परवा आले शिरूरमध्ये, शिरूरमध्ये येऊन सांगितलं कोण होतास तू, काय झालास तू. म्हटलं ठीक आहे, आता तुमच्याकडे वेळ आहे, 3 महिन्यानंतर माझ्याकडे वेळ असणार आहे. मग येतो पुरंदरमध्ये, मग सांगतो कोण होतास तू काय झालास. बरं परिस्थिती अशी आहे, येऊ नको म्हणे तर कुठल्या गाडीत बसू अशी परिस्थिती झालंय. असं आता एवढा आवाज ताणून, गळ्याच्या शिरा ताणून, हाताच्या बाया माग घेऊ घेऊ बोलतायत. 3 महिन्यानंतर युती टिकल का नाही यांना कुठं खात्री आहे. बरं लोक आधीच बोलतायत, लोकांनी आधीच बोलायला सुरुवात केलं. 4.5 वर्ष ज्यांना शिव्या घातल्या, 4.5 वर्ष ज्यांच्या बरोबर काडीमोड झाला होता, अचानक तुम्ही गोडी गुलाबीनी जुळवून घेतलं आणि भरोसा ठेवायचा कशावर? त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करत असताना इथं एक आणि तिथं एक असतं, ते एक वेगळं आहे. म्हणजे मागं विमानतळाच्या विषयी इकडं विधान केलं होतं की खासदार आढळरावांची फार मोठी चूक. परवा हीच व्यक्ती शिरूरमध्ये येते आणि सांगते नाही नाही विमानतळ गेला यामध्ये आढळरावांची काही चूक नाही.
माणसं तर आम्ही एकमेकांशी संपर्कात आहोत. इथली बातमी तिथली, तिथली बातमी इथं यायला वेळ लागत नाही आणि त्यामुळे तुमचा दुतोंडीपणा हा लोकांच्या समोर हा येतच राहणार आणि त्यामुळे तुमच्यावर आता विश्वास ठेवेल अशी परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो, त्यामुळे तेच कदाचित म्हणतील यांची निवडणूक सोडून हे इथं कसं काय आले. कारण बारामती लोकसभा मतदारसंघाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राष्ट्राच्या राजकारणामध्ये महत्वाची भूमिका बजावू शकणाऱ्या, ज्यांच्याकडे प्रॉमिसिंग टॅलेंट म्हणून पाहिलं जातं, ज्यांच्याकडे कर्तृत्ववान स्त्री नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, अशी राष्ट्रीय राजकारणातली जर आजची नेतृत्व बघितली तर त्यामध्ये सुप्रियाताई सुळेंचं नाव हे अग्रक्रमानं घ्यावं लागेल. केलेल्या कामांचा डोंगर बघा, 10 दुसरी टर्म आहे, सलग 5 वर्ष संसद रत्न पुरस्कार त्या मिळवतात, श्रेष्ठ सांसद पुरस्कार मिळवतात. इतकंच नाही तर कुपोषण मुक्त मतदारसंघांमध्ये तिसरा क्रमांक बारामती लोकसभा मतदारसंघाचा येतो. वयोश्री योजनेमध्ये बघू नका किंवा कर्णबधिरांना श्रवण यंत्राचं वाटप करण्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होते. सर्वसाधारणपणे असं अनेकांचं म्हणणं असतं की मोठ्या झाडाच्या सावलीखाली लहान रोपटं उगवत नाही, पण आदरणीय पवार साहेबांसारख्या वटवृक्षाचं कर्तृत्व असताना सुद्धा एक महिला स्वकर्तृत्वानं देशाच्या संसदेत स्वतःची ओळख निर्माण करते, ही खरोखर अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरंच तुमच्या लोकांना मी नशीबवान मानतो. अहो, कारण 543 मतदारसंघातले मतदार हे मतदान करणार आहेत, पण आपण ज्याला मतदान करणार आहे ती व्यक्ती त्या तोडीची, ती व्यक्ती त्या लौकिकाची आणि ती व्यक्ती त्या कर्तृत्वाची असली पाहिजे. असं कर्तृत्व आणि असा लौकिक असणारी व्यक्ती तुम्हाला खासदार म्हणून लाभली. आता ही निवडणूक जी राहिली ही फक्त दोन व्यक्तींची निवडणूक नाही, ही केवळ दोन पक्षांची निवडणूक राहिली नाही. राष्ट्रीय राजकारणाचा विचार केला तर ही दोन विचारांची निवडणूक झाली. मगाशी प्रवीणदादा गायकवाड बोलताना बोलून गेले, मगाशी अजितदादांनी सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केला. म्हणजे आता बहुतेक आज हनुमान जयंतीच्या जन्मोत्सवाचे कार्यक्रम साजरे करत असताना जेव्हा पुजारी पूजा करत असतील तेव्हा कदाचित हनुमानजी पूजेला ऍबसेंट असतील, कारण नक्की कुठल्या कास्ट सर्टिफिकेटने मंदिरात यायचं याचा कदाचित हनुमानजी विचार करत असतील. कारण ही परिस्थिती प्रत्येकाची झाली आहे. देशाच्या विषयी, सरकारच्या विषयी कुठलंही काहीही विधान केलं गेलं तर ती व्यक्ती देशद्रोही ठरवली जाते. धर्माधर्मांमध्ये फूट पाडली जाते, जाती जातींमध्ये फूट पाडली जाते. बरीच तरुण मंडळी आहेत इथं माझी, जेव्हा यांनी भावनिक मुद्द्यांवर गोष्टी पेटवल्या जातात तेव्हा माझी तरुण बांधव सहज दगड हातात घेतात. तेव्हा हा विचार करत नाही की नक्की कुठला मुद्दा आहे, त्या मुद्द्याची खोली किती आहे, त्या मुद्द्याची व्याप्ती किती आहे. एक साधा प्रश्न विचारतो, समजा आता वर्ल्ड कपची मॅच आली, वर्ल्ड कपच्या मॅच मध्ये भारत आणि पाकिस्तानची फायनल सुरू आहे असं समजा, आणि फायनल सुरू आहे आणि फायनल सुरू असताना पहिल्या बॉलवर जर मोहम्मद शमीने पाकिस्तानची विकेट काढली, टाळ्या वाजवणार का रडणार? हा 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 मूळ स्वभाव काय आपला? जर आपला मूळ स्वभाव देशाचा विचार आहे, जर आपला मूळ स्वभाव हा राष्ट्राचा हित आहे, तर ते राष्ट्राचं हित बघण्यापेक्षा जातीपातींमध्ये धर्माधर्मांमध्ये तेढ माजवण्याचं कारण काय? आणि हे पाप भारतीय जनता पक्षवाले करत चालले. जात आणि धर्म दगड असतात, दगड. या दगडांनी जर भिंती बांधल्या तर समाज तुटतो आणि या दगडांनी जर पूल बांधले तर समाज जोडला जातो. फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा पूल बांधण्याचा विचार आहे, हे सांगण्याची वेळ आलेली आहे. 2014ची निवडणूक आठवा, तुम्हाला प्रत्येकाला आश्वासन दिलं होतं, प्रत्येकाला वेगवेगळं आश्वासन देण्यात आलं होतं. या आश्वासनांवर प्रत्येकानं विश्वास ठेवला होता ना? हा, हातात काय मिळालं? अहो, गाजराचा तरी हलवा करता येतोय, हे तर ना खायच्या कामाचं ना दाखवायच्या कामाचं, नुसती शेती. त्यामुळं या आश्वासनांचा 2014च्या वेळी जी आश्वासन होती, 2019ची निवडणूक आल्याबरोबर या आश्वासनांचा रंग पालटला. पालटला की नाही? 2014च्या आश्वासनांपैकी एक तरी आश्वासन पुन्हा ऐकायला मिळालं? नेतृत्व कशाला म्हणतात? तर नेतृत्व ते असतं, नेतृत्व जे आपल्या निर्णयाची जबाबदारी घेऊ शकतं आणि जे समाजाला आपल्या निर्णयानं पुढं नेतं त्याला नेतृत्व म्हणतात. मग 2014चे निर्णय जे फसले असतील, एखाद्या गोष्टीत अपयश येऊ शकतं माणसाला, माणूस आहे शेवटी. सांगा ना एकदा जाहीरपणे की हो चुकलं, झालं, आलं अपयश, पण अपयश आलेलं लपवून ठेवायचं आणि नवीनच भावनिक मुद्दे काढायचे, याला कुठला न्याय म्हणायचा? आणि म्हणून आज देशातल्या जनतेचा कौल हा बदलतोय. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधींच्या सभांना मिळणारा प्रतिसाद बघा, प्रियांका गांधींच्या सभांना मिळणारा प्रतिसाद बघा, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सभेला मिळणारा प्रतिसाद बघा, तुम्हाला याची खात्री पटेल, वार आता फिरायला लागले. परवा कुठल्या तरी न्यूज चॅनलने एक सर्वे दाखवला. 8 दिवसांपूर्वी जेव्हा सर्वे दाखवला होता तेव्हा या सर्वेमध्ये 8 दिवसांपूर्वी सांगितलं होतं काहीतरी 37 जागा हा या युतीला मिळतील आणि 11 जागा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीला मिळतील. 8 दिवसांपूर्वी.
8 दिवसात वातावरण असं बदललं की कालचा सर्वे आलाय, आता 28 जागा आघाडीला मिळतील आणि जेमतेम 20 जागा युतीला मिळतील. अहो 8 दिवसात तुमच्या ताकदीनं, तुमच्या विचारानं 17 जागांची पिछेहाट केली. अजून पुणे असेल, बारामती असेल, अजून 5 दिवस बाकी आहेत, 4 दिवस बाकी आहेत. तिकडं मावळ, शिरूर आणखी 8 दिवस बाकी आहेत. हा, होऊन जाऊ द्या ना एकदा, मग आता कशाला थांबायचंय? हा, ती तर मला खात्री आहे 23 तारखेला इकडं इतकं दणदणीत तुम्ही भाकरी फिरवणार आहात. तुम्ही 23 तारखेला अशा पद्धतीनं मतदान करणार आहात आणि तिसऱ्या वेळेस पुन्हा सुप्रियाताईंना तुमची सेवा करण्याची, तुमचा खासदार म्हणून दिल्लीत जाण्याची संधी देणार आहात. आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच शिरूरमध्ये येणार आहात, तुम्ही मावळात येणार आहात. कारण आदरणीय पवार साहेबांनी राजकारणाची ही एक वेगळी, मला वाटतं वेगळा पायंडा पाडून दिला. तो म्हणजे हे सगळे उमेदवारांची जी नावं घेतली अजितदादांनी, कोणतीही मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाला एक शिरूरची उमेदवारी मिळते. पार्थ पवारांसारख्या एका तरुण उमद्या सुशिक्षित तरुणाला मावळची उमेदवारी मिळते. पलीकडे संग्राम भैया जगताप नगरमध्ये तरुण उमेदवार, माढ्यामध्ये संजय मामा तरुण उमेदवार. या सगळ्या तरुणांची मोठ बांधण्याची, या तरुणांना एक व्यासपीठ देण्याचं फार मोठं धोरण आदरणीय पवार साहेबांनी घेतलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही सगळे तरुण आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन संसदेत जाऊ, त्यावेळी आमच्या मार्गदर्शनासाठी तिथे आम्हाला तुमच्या खासदारांची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे सरकार असं होतं ज्या सरकारनं 5 लाख कोटींचं कर्ज माफ केलं, पण उद्योगपतींचं केलं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नाही केलं. 5 वर्ष माझ्या माता भगिनी वाट बघत बसल्या, आज महागाई कमी होईल, उद्या महागाई कमी होईल, एकदा तरी आश्वासन पूर्ण होईल, नाही झालं. 5 वर्ष माझा तरुण मित्र याची वाट बघत बसला, वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते, 1 कोटी रोजगार येईल, 50 लाखाचा रोजगार येईल, 25 लाखाचा रोजगार येईल, रोजगार आला नाही. माझा शेतकरी बांधव वाट बघत राहिला, कधीतरी शेतमालाला हमी भाव येईल. आज कांद्याची परिस्थिती काय, दुधाची परिस्थिती काय, टोमॅटोची परिस्थिती काय, वेगळं सांगायची गरज नाही. आणि जर स्वतःला शेतकरी म्हणवत असू तर एक गोष्ट आपल्याला कळतं, शेतात तण माजल्यानंतर ते माजू द्यायचं असतं का उखडून फेकायचं असतं?
त्यामुळे सन्मान्य पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा असं वाटलं होतं की ते कदाचित महाराष्ट्राच्या दुष्काळावर बोलतील, योजनांना आलेल्या अपयशाबद्दल बोलतील. पण सन्मान्य पंतप्रधान बोलले ते आदरणीय पवार साहेबांवर वैयक्तिक टीका करत बोलले. पण त्याबद्दल आभार मानले पाहिजे सन्मान्य पंतप्रधानांचे. आणि अभिमान वाटला पाहिजे आपल्याला मराठी माणूस असल्याचा, की एक मराठी माणूस अशा पद्धतीने कार्यकर्तृत्व उभं करतो की देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा त्यांची धास्ती वाटते, त्यांची भीती वाटते. आणि म्हणून आल्यानंतर बाकी सगळे मुद्दे सोडून तुम्हाला वैयक्तिक टीका करावी लागते. जसं आता दादांनी उल्लेख केला, इंदू मिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा उल्लेख केला, अरबी समुद्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उल्लेख केला. पण जेव्हा ही दोन्ही स्मारकं अपूर्ण राहतात, दोन्ही स्मारकांची वीट रचली जात नाही, तेव्हा गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा पूर्ण होतो. असा दुजाभाव देशाच्या पंतप्रधानांनी करू नये एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि त्याचवेळी एक गोष्ट फक्त आवर्जून लक्षात ठेवावी. घरात भावा भावांमध्ये भांडणं असतात, पण एका भावावर जर कोणी हात टाकला तर दोन भाऊ एकत्र होतात. होतात का नाही? गावात गल्ली गल्लीत भांडणं असतात, पण गावातल्या माणसावर कोणी आवाज दिला तर अख्खा गाव एकत्र होतो. होतो का नाही? तालुक्यातल्या गावागावांमध्ये कदाचित वाद असतील, पण तालुक्यातल्या गावाला आवाज दिला तर अख्खा तालुका एकत्र होतो. होतो की नाही? मग देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रात येऊन जर 50 वर्ष ज्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, प्रत्येकासाठी गेली 50 वर्ष एक माणूस अविरत झुंजत राहिला, त्या आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्रात येऊन कोणी आवाज दिला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.